आणि मग आमच्यावर घे. बघा मित्रांनो, किंग साईज रहू, ह्याला म्हणतात रहू. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एन डी फिशिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जवळजवळ ऑक्टोबर महिना आला आहे आणि नदीला पाणी बघा भरपूर आहे आणि आपण कार फिशिंगसाठी आलो होतो आज. आणि आपल्यासोबत आहे आज अखिलेश, अजय, अमित आणि मुनीर. तर मित्रांनो, आम्ही पाचही जणांनी मिळून भरपूर असे रहू पकडले आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजचे रहू पकडले. स्पेशली मुनीरने एकदम मोठ्या साईजचे किंग साईज रहू पकडले आणि ते तुम्हाला बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशा प्रकारे रहू बाहेर काढले आणि अजय यांनी एकदम अतिशय कसरत करून रहू मासा बाहेर काढलाय, ते पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सब शेअर नक्की करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे रॉड टाकले. हे बघा, हे अमितचे तीन रॉड आहे आणि आता मी तुम तुम्हाला टोटल सेटअप नाही सांगणार की कुठला रॉड आहे, फक्त हा हा वाला रॉड जो आहे तुमच्या ओळखीचा आहे आणि तिन्ही रील योलो क्रोनोस आहे. बघू शकता, हे अशा प्रकारे अमितचे तीन रॉड आहे. आणि हे बघा अमित, आणि तसेच हे रॉड मित्रांनो माझे आहे, चार रॉड आहे, बघू शकता. हे बघा, हे बघू शकता. तर बघा, हे मुनीरचे सेटअप आहे आणि हे बघा मुनीर आणि अजय आणि हे आपले चाचा आहे आणि काही मित्र आले आपल्याला भेटायला, हे पण असले. तर मित्रांनो, रहू स्ट्राईक झाला अमितला, एकदम पॉवरफुल ड्रॅग पळत होता.
लय मस्त ट्रॅक पळत होता, खतरनाक.
खतरनाक. हे सुटला.
अंगावर आला असेल रे.
हा,
झेल नाही, गाठ खोला ना त्याची.
लय अंगावर येतोय माझ्या.
इकडे येतोय तिरका तो,
ते छडीच्या कुठल्या साईडने काय माहिती त्या.
हे जवळ आल्यावरच कळेल. पलीकडे झाल्या छडीच्या.
इथं कुठं दिसला? ते सांगा होय.
रवे घ्या क्या
त्याला नाही घेता येणार, त्याला मोबाईल दे.
घे, या ना आजा. हा हा हे बघा मित्रांनो, रव आहे.
हा, त्याला उचलता येत नाही आज त्याला. थांब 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 थांब, होऊ दे त्याला.
तोंड इकडे फिरल्यावरच मारायचं.
तोंड इकडे बघत ना तुझं.
अशी छडी तिकडे कर अशी. हा हा घ्या आता.
हम्म.
हे बघा मित्रांनो, एक नंबर साईज.
कशाला लागला?
मित्रांनो बघा, मुनेरला एक स्ट्राईक झाली आहे आणि ड्रॅग मस्त पळत होता एकदम.
आणि ती छडी काढावं लागेल ना.
कुठली आज ही छडी काढ ना. हो गोडलाय.
मोठा उडला हो.
हा हो घे वाली.
आजा पण बघून काढ आजा. काय काय करावं लागेल पण बघून काढा आजा, पतंग गुलवायची.
हा ड्रॅग टाईट कर.
ही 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 नाही सण्याची नाही, ही ही ही
कुठली? नाही नाही, हिची हिची काय नाही आवश्यकता रे.
नाही ना.
नाही नाही, इकडं वळायला येतो, इकडं नाही येईल. काढ काढ आज ती काढ.
हे प्लॅस्टिक तर लय आलंय बाबा.
हा
या समोर खाना आली की
साप आहे ना तिकडची बघ, तिकडं चाललंय का कुठं? नाही नाही
खाल्ला खाल्ला आला ह्यो आला, जवळ आला.
इकडंच पळणार आहे ते.
बारीक आहे. हे मोठा आहे आजा, आजा मोठा आहे आजा, बडा आहे बडा आहे बडा आहे बडा आजा मोठा आहे.
नाही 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 मोठा आहे. हम्म दमलाय पारा.
एकदम तू फक्त त्याला सरप्राईज नको देऊ आजा. ही पण लाईन आहे. हा हा हा
नाही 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 नाही
वा काय म्हटलं तुला, तू त्याला सरप्राईज नको देऊ.
एक नंबर जबरदस्त एकदम.
जबरदस्त आहे. आणि झेलनीत कानुशी आणली का एक्स्ट्रा एक? का झेलनीतलीच आहे कानुशी बघ त्यात.
हा काय काय नसे हा ते काय <laughs> आलो नाही हो.
हा हो, तू झेलनीत आणली काय ओढून आत?
अरे कसला खपलाट आहे काय माहिती.
कुठलं साने?
सात साडेसात बरं,
पहिले पहिले पॉप अप पॉप अप.
सात साडेसात.
टावर
यो आहे बघ साने फोटो काढायसारखा.
उचल ना हातात, चल ना.
हा साने यो फोटो काढण्यासारखा आहे बघ.
हा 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 एक नंबर साईज आहे. टेन प्लस असेल हा? दहा.
हाँ, दस के जी रहेंगे.
एक नंबर साईज आहे. रवत
उडला काय नाही पण झेलनीत.
घे ना आज त्याला. त्याला फसलंच आहे, कळालंच नाही.
हा
भारी. नाही नाही नाही
रॉड रॉड फक्त आपला रॉड, आपला रॉड फक्त व्यवस्थित बघा. खाली हा खालचा खालचा रॉड जरा साईडला ठेव.
कुठला असता आता तो माझ्याकडनं रॉड. हा
आता येईल धडा धडा, आता येईल आणि तहेलका करून टाकल रॉडचा. तेव्हा तो वाचला तो. उडला का नाही पण ह्यो ना नॉनसेन्स
का काटला भेटलाय?
असू शकतो पण उडा पाहिजे आता ह्यो. अरे वाचला
फार मोठा झटका दिला बघ ना, कसला.
किधर काटला ओढाता काटला किधर ओढाता आपण
काटला नाही उडणार रे.
नाही नाही काटला नाही, रो रो
गए थे उस दिन.
नाही नाही काटला नाही उडत.
काटला नाही रो.
हे मांगूर आहे.
नाही नाही
मांगूर नाही नाही केलं असतं ना लगेच जाणार होता.
आतापर्यंत
नाही नाही, आत्ता केलं त्यांनी.
नाही नाही मांगूर.
हे आता नाही मांजर.
तसं दिसू नको, अदृश्य होऊन जा, अदृश्य होऊन जा.
लपून थांब. हे वरती चालला. नाही नाही, नको नको नको, खाल ना घे, खाल ना घे, नको, सोड सोड, तू रॉड घाल तिकडनं.
सोड खाल, सोड तू सोड.
हा नाही नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे, चल. मित्रांनो बघा मासा दिसला नाही अजून कुठला आहे. हो काटला ते का वरती चालतं.
असं एवढ्या वरती आला मासा पण कुठं नाही तो.
तिकडचा रॉड नाही ना,
नाही नाही काढला ना तो, तो भरायला काढला ना. लय वरती चाललाय सांगा, मोठा दिसतो कुठं.
डायरेक्ट अचानक इकडे रन मारला असा तो.
हा तेचसाठी तयार रे आजा.
बघा मित्रांनो एकदम मासा वरती चाललाय.
एक मिनिट सनी, पहिले त्याचा आपण हे करू, चेहरापट्टी करू. आजा इकडनं येणार ते. राहतो
रोज आहे ना,
राहतो राहतो.
एक नंबर.
रन फायर आहे का?
हा
व्हिडिओ वाला व्हिडिओ
मोठा
कसं करायचं तुला?
कितवा, तिसरा आहे ना. इकडनंच घ्या, वरती येईल तो.
नाही ह्यो आहे ना, ह्यो कुठे आहे बघ बरं. खाली
खाली आहे रे तो.
मासा खाली गेला ना.
हा मासा खाली गेलाय. तो काढतो का तो माझ्या, तो वाला काढ. मित्रांनो बघा तिसरी स्ट्राईक आहे ही. हा मोठा आहे सगळ्यात.
तू बघितला का उडलेला?
हा बघितला, हा मोठा आहे.
काय क्रॉस होईल का काय होईल असं नाही बघ जरा बघ आपण.
होईल लागा क्रॉस होईल.
लय लय ताणतो ह्यो, कारण
नाही नाही रोड
हो हे लय ताणायला लागले.
तो वरती जायचं बघतोय. ये तू वरती, वरनच रॉड
ही लाईन
परत येऊ वरती.
आहे. हा ये वरती.
हम्म, आलाय वरती, काय नाही प्रॉब्लेम. हे मोठे साईज आहे मस्त.
नाही, टाइमपास काय, मच्छी नाही पकड़ रहा. एक मत. हे पाणी बघा आज.
हम्म? अरे ज्यादा नहीं, मोबाइल विबाइल जेब में.
हाँ, जाने का तो अंदर नहीं तो
पातळी देख के जा रहा मैं.
वो रॉड नहीं ना बीच में आएगा.
कौन सा है?
नाही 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 येणार. चल, खाली नाही जाईल मासा तोपर्यंत. अजय तो इकडेच येईल परत तो.
ना तो बघू ना ते.
नाही नाही, तिकडेच येणार ते.
वो नीचे से रॉड का कुछ प्रॉब्लम.
नाही नाही, काय प्रॉब्लेम आहे त्याचा. नाही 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 आला.
ताट टाकले मध्ये साईडवर ताट.
नाही ना, आया मच्छी.
हो का, मोठा दिसला ना.
मोठा आहे, मोठा आहे. परफेक्ट झाप हा अजय, सिंगल शॉट, सिंगल शॉट झाप. तू दिसू नको फक्त त्याला.
लपून बस अजय.
पाण्यात
<laughs> या अजय, तू इकडेच ये रे असं. तो तुला बघून अजून ते जवळ यायचा नाही तो.
आला आला, जवळ आलाय बघ थोडं. तुझे चार पाच फूट लांब आहे बघ. ये आजे, जवळ आहे.
ये तू जवळच ये, तो नाही हे हे करणार.
आला इकडे.
हा. लपून बस Ajay.
One shot, one shot,
हा, मार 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 अजय, मार. हे एक नंबर. अरे खतरनाक, एक नंबर साईज जबरदस्त आहे.
one shot. बाहेर.